नमस्कार, मी प्रियांका खामकर आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर प्रियांका खामकर ही मराठी मुलगी म्हणून तुमच्या सर्वांची लाडकी तर आहेच, पण त्यासोबतच रोखठोक व्यक्तिमत्व म्हणूनही प्रियांका आजही सर्वांना माहीत आहे. आणि जिथे विषय गंभीर तिथे प्रियांका खामकर बोलायला खंबीर, बरोबर ना? ठीक आहे. तर आजचा आपला विषय असा आहे, तो म्हणजे थोडासा नाजूक आहे, ज्याच्यावरती कोणी भाष्य करायला मागत नाही, पण कितीतरी जीव घुसमटतायत आतमध्ये, कारण सरकारने असे काही कायदे काढलेले आहेत की ज्याच्यावरती काही तोडगाच नाहीये. तर सगळ्यात अगोदर माझा हा प्रश्न आहे सर्वांसाठीच, म्हणजे कायद्याने अडल्टरी म्हणजेच व्याभिचार हा गुन्हा नाही, हा कायदा लागू झाल्यानंतर कितीतरी डिवोर्सचं प्रमाण वाढलेलं आहे आणि कितीतरी डिवोर्स तर ठीक आहे, डिवोर्स तर हा फक्त कागदावरती होतो, पण त्याच्या पाठीमागे कितीतरी स्त्रिया किंवा पुरुष दोघंही भरडले जात आहेत. आणि डिवोर्स हा फक्त अशी गोष्ट नाहीये की जो कागदावरती झाला की विषय संपला. डिवोर्स हा एक मोठा म्हणजे मानसिक संताप आणि त्याच्यावरती काही सोल्युशनच नाहीये. एवढं म्हणजे सरकारने extra marital affairs, live in relationship हे एवढं सगळं इतकं सोपं करून ठेवलंय की मनमर्जी चालू आहे सगळा कारभार, की लोकांना वाटेल तसे लोक वागतायत, जरासुद्धा त्यांचा पार्टनरचा विचार करत नाहीयेत, मुलाबाळांचा विचार करत नाहीये. कितीतरी स्त्रिया आहेत ज्या फक्त मुलांसाठी जीवन जगतायत, पण त्यांना अक्षरशः जगणंही अवघड झाले आणि मरणंही अवघड झाले. त्या कुठेही जाऊ शकत नाहीत आणि त्याला त्याला कायद्याने फक्त डिवोर्स घेऊ शकतो. हा एकच त्याच्यावर तोडगा ठेवलाय आणि तो तर तोडगा मी म्हणेन की इतका वर्स्ट आहे की डिवोर्स फक्त नवरा बायकोंमध्ये होऊ शकतो, पण मुलांचं काय? त्या मुलांनी काय चूक केली आहे? त्या त्या मुलांना कुठली शिक्षा देत आहेत? सो हे एवढं अवघड करून ठेवलंय की एका बाजूला म्हणजे भरडलं जातंय तो प्रामाणिक पार्टनर आणि मुलं. त्याच्यामुळे हा निर्णय इतका चुकीचा आहे की कसं म्हणजे ज्याला फायदा करून घ्यायचा आहे तो कसाही फायदा करून घेतो ह्या कायद्याचा. त्याच्यामुळे बोलतात ना की सगळे दुरुपयोग झाले आहेत कायद्याचे. जिकडे पुरुषांच्याही मध्ये अशी केस आहे की काही स्त्रिया त्यांच्या कायद्याचा दुरुपयोग करत आहेत, म्हणजे डिवोर्स न देता अडकून ठेवतायत आणि आयुष्यभर फक्त पैशासाठी तगादा लावत आहेत. त्यामुळे एकमेकांना अडकून ठेवणं, पैशांसाठी एकमेकांचा आयुष्यभर एकमेकांना असं त्रास बनून राहणं. सो हे सगळ्या इतक्या सगळ्या गोष्टी आहेत कायद्याच्या की त्याचं म्हणजे सोल्युशन नाही, पण प्रॉब्लेम्स वाढतायत वाढतायत नुसते. आणि दुसरी गोष्ट ती म्हणजे हल्ली टी व्हीमध्ये सिरियलमध्ये एवढं अफेअर्स आणि हे एवढं कॉमन दाखवतात की ते प्रत्येकाच्या म्हणजे डोक्यामध्ये असं भिनतंय ती गोष्ट आणि हे एवढं कॉमन वाटतंय की हे काहीच नाहीये असं असं समाजामध्ये सगळं extra marital affair, live in relationship आणि त्याने तर म्हणजे आता मध्यंतरी एक सिरियल होती, आई कुठे काय करते, त्याच्यामध्ये जे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर दाखवलं आणि त्याच्यामध्ये जी आई असते तिचा पूर्ण अंदाज येतो की ती काहीच करू शकत नाही आणि ह्याचाच पूर्णपणे फायदा उचलला जातो, कारण त्या समोरच्या व्यक्तीचा पुरेपूर अंदाज घेतला जातो आणि हा अंदाज एका सिरियलमुळे येऊ येतो लोकांना. त्यामुळे सिरियलमध्ये हे असंच काही दाखवणं ज्याच्यामधून लोक चांगलं घेत नाहीत पण वाईट लवकर घेतात. त्याच्यामुळे सिरियलचा दाखवण्याचा उद्देश एक असतो, पण ते ज्या प्रकारे दाखवलं जातं ते खरंच रॉंग आहे, ज्याच्यातून जास्त करून लोक वाईटच पसरतं आणि वाईटच लोक संदेश घेत असतात. कारण जे ज्याला जे सोयीप्रमाणे जे चांगलं वाटतं तो तेच हे करतो आणि सोय झाली की हातवरती करून हे करतो. तर ह्या extra marital affair, live in रिलेशनशिपमध्ये ज्या पण स्त्रिया भरडल्या जात आहेत, मुलं भरडली जात आहेत, ह्याच्यासाठी कुठलाही कायदा नाहीये आणि कोणीही ह्याच्यावरती भाष्य करायला मागत नाहीये. कितीतरी स्त्रिया मूक गिळून गप्प आहेत, त्यांना नाही बोलता येते, बोलणार तर कोणाला बोलणार. आणि डिवोर्स घेऊन एकटं राहाय राहायला म्हटलं तरी सुद्धा त्या स्त्रीवरतीच एवढे लोक नावं ठेवतात, त्या स्त्रीचीच काहीतरी चूक असेल, तिच्यावर कॅरेक्टरवरती बोट ठेवतात. एवढं सह सोपं आहे, एवढं सहज आहे तुम्ही एखाद्या स्त्रीला नावं ठेवता का? तुम्ही कोण आहात? म्हणजे पुरुषाला कॅरेक्टर नाही, पुरुष कसाही वागेल का, तो पुरुष आहे म्हणून. आणि ती स्त्री कसं बसं स्वतःला सावरते, एकटं जगते, लॉयल लॉयल आहे, हे सगळ्या गोष्टी, पण तिला तिला समाज असा असा ठोकरतो, एवढा इझिली तिच्यावरती बोट ठेवतो की म्हणजे एवढं सगळं इझिली हे करतो की ती स्त्री आहे म्हणून. म्हणजे तुम्ही स्त्रीला किती कमकुवत समजता आणि त्या स्त्रीने त्या त्या ह्या सगळ्याला घाबरूनच ती मग आहे जसं आहे तसं गिळून गप्प राहून जगण्याचा प्रयत्न करते, पण ती आतल्या आत कितीतरी त्रासामध्ये आहे. ह्या त्रासाला कोण समजून घेणार? म्हणजे समाज आपला इतका बदलत चाललाय, बदलत चाललाय, पण कुठे बदलत चाललाय? तो तर उलट एखाद्या चुकीच्या गोष्टींना प्राधान्य देतोय आणि वाईट वाईट गोष्टींना लवकर हे करतोय आणि जे खरंच चांगलं आहे त्याला ॲप्रिशिएट नाही करत. त्यामुळे मला ही चीड आहे की तो पुरुष आहे म्हणून तो कसाही वागला तरी समाज ऍक्सेप्ट करतो इझिली, आणि ती ही स्त्री आहे त्यामुळे स्त्रीने कसंही राहिलं तरी लोक नावच ठेवतात, तिच्या कॅरेक्टरवरती सहज बोट ठेवतात, ती अशी ती तशीच, मग तीच अशी आहे म्हणून असं झालं असेल. म्हणजे हे काय आहे? म्हणजे पुरुषाला मनाला वाटेल तसं तो वागेल आणि सगळा दोष स्त्रीचाच, लांछन स्त्रीवर, सगळ्या समाजामध्ये कलंक बनते ती स्त्रीच का? आणि अशाच स्त्रियांना वाचा फोडण्यासाठी मी माझ्या चॅनेलवरती रोखठोक माझी मतं मांडते. कोणाला जर ऍक्सेप्ट असतील माझी मतं, असे कितीतरी स्त्रिया खरंच आहेत ज्या भरडल्या गेल्यात आणि त्यांचं खरंच दुःख मलाही बघवत नाही, कारण प्रत्येकाला स्वतःला सावरणं हे सगळं मेंटली हा ट्रॉमा असतो, इतका मोठा ट्रॉमा असतो की तो मरेपर्यंत आपल्याला त्याच्यातून बाहेर पडता येत नाही. हे एवढं सगळं का झालं? आपण जर एवढं प्रामाणिक होतो तर समोरच्या पार्टनरने आपल्याला चीट का केलं? मग आपण जगायला जगायलाही नको इतक्यापर्यंतच्या गोष्टी होतात, नाही बाहेर पडतायत ह्याच्यातून. आणि हे ह्याच्यावरती ना कुठला कायदा आहे ना काय, कारण सरकारने कायद्याने फक्त डिवोर्स घेणं आणि ह्या सगळ्या गोष्टींवरती कायद्याने वाट हे केलेली आहे, बट जेवढं सोपं वाटतं तेवढं नाहीये. असं म्हणतात की स्त्री ही खूप सहनशील असते, सहन करण्याची क्षमता तिच्यामध्ये असते, पण तिच्या ह्या सहनशीलतेचा अंत नका पाहू. जेव्हा ती आई होते तेव्हा ती मुलाबाळांचा विचार पहिल्यांदा करते, पण ती तिच्या मुलाबाळांचा विचार करते म्हणून तुम्ही तिच्याशी कसंही वागायचं आणि तिचे पूर्ण परिस्थितीचा अंदाज घेऊन तुमच्या मनमर्जीप्रमाणे तुम्ही राहाल तर ते एकदम चुकीचं आहे. आणि तिच्या आईपणाचा तुम्ही अंत पाहू नका. ती तिने जर ठरवलं तर ती बरंच काही करू शकते, पण समाज काय बोलेल, लोक काय म्हणतील, मग आपल्या पोराबाळांचं काय, ह्या सगळ्यामध्ये ती गुरफटून गेलेली आहे. ना तिला जगता येत ना मरता येत, अशी तिची मधल्यामध्ये अवस्था होते. आणि कितीतरी स्त्रिया माझ्यापर्यंत पण आल्या आहेत की माझा असा असा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे म्हणजे फक्त एकट्या एकट्या स्त्रीची ही गोष्ट नाहीये, तर असं समाजामध्ये इतकं प्रमाण वाढलेलं आहे. मग ते लव्ह मॅरेज असो किंवा अरेंज मॅरेज असो, अरेंज मॅरेजमध्ये सुद्धा कितीतरी आजकाल एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर, लव्ह मॅरेजमध्ये एक्स्ट्रा लव्ह मॅरेज तर करून सुद्धा कसं लोकांना एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करावं वाटतं खरंच कळत नाही. जर तुम्हाला बाहेर इतर ठिकाणी तोंड मारायचीच आहेत तर कुठल्या एखाद्या प्रामाणिक पार्टनरला फसवू तरी नका, त्याच्या आयुष्याशी खेळू नका. खरंच हे इतकं चुकीचं घडत आहे सगळं की कसं काय लोकांना एवढं बाहेर इझिली आणि जगामध्ये पण वावरताना त्यांना अजिबात हे नसते का ते पुरुष आहेत म्हणून. वाह, टाळ्या वाजवते मी त्यांना. मला असं वाटतं की कुठेतरी आपण ह्याच्यासाठी वाचा फोडूयात. ह्या सगळ्या अडल्टरी हा एवढा सोपा नाहीये, हा कायदा खरंच काढलेला आहे तो चुकीचा आहे. तुम्हाला काय वाटतं ह्याबद्दल मला कळवा.